हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल, लाईक करा, शेअर करा, subscribe करा चॅनलला. आणि महादेवाच्या कृपेने तुम्हाला सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान येऊ. तर कसे आहात गाईज? कालचा ब्लॉग काय आला नाही, कारण काल खूप बिझी होते. आणि काय म्हणतात, सांगेल लवकरच सांगेल, सगळं सांगेल, एकदम ह्याच्यामध्ये सांगेल. सो अन्वीला सोडून गेले होते मी तिच्या माऊकडं आणि म्हणतात ना ते थोडासा वेळ स्वतःसाठी पण घालवावा. तर अन्वीला सोडून गेले माऊकडं आणि आम्ही गेलो होतो बाहेर. मला काय काय म्हणतात हे करायला जमलं नाही, शूट करायला वगैरे जमलं नाही. पण ठीक आहे, सगळं काम चांगलं झालं, व्यवस्थित झालं. आणि काय म्हणतात त्याला, पहिल्यांदा अनुला सोडून गेले होते. खूप म्हणजे खूप असं हे कसं तरी वाटत होतं. मी कधीच तिला असं सोडून नाही गेले, कुठं पण नाही गेले आणि पहिल्यांदा असं सोडून गेले. तिचे काका पण होते घरी आणि बहीण पण होती. ती पण तिने थोडा वेळ घेतलं, ह्यानी थोडा वेळ घेतलं. सो नाही रडली म्हणतात, एवढं नाही रडली. पण आम्ही व्हिडिओ कॉल एकदा केला होता, मी व्हिडिओ कॉल केला होता तेव्हा रडली थोडंसं, थोडंफार रडली. तर काही नाही, पण नॉर्मल होती म्हणतात. काय जेवण वगैरे सगळं केलं बरोबर तिने. तर घरातले कामं वगैरे तर काय झालेली आहेत. अन्वीला आता चारायचं आहे, तिला झोपवायचं आहे. कामं करायची अजिबात इच्छा होत नाही. इतका कंटाळा येतो ना, इतका कंटाळा येतो दिवसभर ते हे चिडचिड चिडचिड होते. पण काय करणार, जबाबदारी आल्यावर ते म्हणतात ना, नवऱ्याला चालतं पण बाहेर एखाद्या व्यक्तीला आता घरात आपल्याकडं आल्यावर पण त्यांचा पाहुणचार आपण करावाच लागतो. पाहुणचार म्हणता येईल, पण नवरा समजून घेतो, दुसरे बाकीचे समजून घेत नाही. तर असा प्रकार आहे. तर जबाबदारी वाढली, कामं पण वाढली, स्वयंपाकाचा लोड वाढला आहे. होईल थोडे दिवस त्रास, नंतर एकदा सवय पडल्यावर काय वाटत नाही. सवय असावी लागते माणसाला. आणि पहिल्यापासून माझं कसं असतं, 2-3 वर्ष झाला नवरा होता, मग त्याच्यामुळं एवढं जरा मी टेन्शन वगैरे जास्त घ्यायचे नाही. पण टेन्शन म्हणजे त्याला पण लागतं, वेळेवर सगळं लागतं. पण एखाद्या माणसाचं मग तो समजून घेतो ना, हा बाबा नाही, ही नाही आहे तर ती नाही आहे. पण आता एखादा व्यक्ती आल्यावर मग त्याला सगळं बरोबर द्यावं लागतं. तर अशी काय माझी परिस्थिती झालेली आहे आता. त्याच्यामुळं ब्लॉगमध्ये करायला मन नाही होत, काहीच करायला मन नाही होत. म्हणजे दिवसभर माझा कामातच चालला आहे. दिवसभर स्वयंपाक करा, परत त्याच्यानंतर कपडे, भांडी, Anvi, तिचे आंघोळ, पाणी, सगळ्या या गोष्टीमध्येच वेळ चाललेला आहे. <coughs> त्याच्यामुळे मला काहीच करायला वेळ भेटत नाही आहे. स्वतःचं असं काही करायला वेळ भेटत नाही. कधी कधी चिडचिड पण होते. पण काही काही गोष्टी म्हणतात ना, जर आपल्याला काहीतरी करायचं असेल तर ते करावंच लागतं. तर तसं झालेलं आहे माझं. सो जाऊ दे. सिद्ध मला तर या गोष्टीचं म्हणजे लई हे होतं, काय म्हणतात, सगळ्या गोष्टी सांगेन गाईस, एकदा नक्की नक्की सांगेल. पण जबाबदारी आली आहे तर ती पार पाडावीच लागणार आणि त्याच्यामुळे या सगळ्यामध्ये वेळ चाललेला आहे माझा आणि स्वतःसाठी वेळ काय काढायलाच भेटत नाही. तरी मी ट्राय करते की स्वतःसाठी वेळ काढावा. आणि आता तर इन्स्टावर डेली व्हिडिओ टाकावेच लागतात, कारण व्हिडिओ viral व्हायला लागलेत आपले. सो काहीतरी ओळख व्हायला लागली. So I am so happy इन्स्टावरती. आणि यूट्यूबवरती तसा रिस्पॉन्स नाही भेटत आहे, ह्याचं दुःख होतं आहे फार. व्ह्यूज कमी झालेत फार. I don't know काय झालं, मला नाही माहिती. पण मला माहिती आहे तुम्ही नक्की मला support करसाल. जसं इन्स्टावर सगळेजण प्रेम देतात तसं इथं पण द्या. खूप खूप म्हणजे खूप हे करते मी, विनंती करते तुमच्यासोबत आणि ते पण नक्की होईल मला असं माहिती. सो हा होता आजचा दिवस आणि अन्वीनी खूप सतवलं. परवा दिवशीचा जे थोडं शूट केलं आहे, कालचं थोडं शूट केलं आहे, ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. चला तर मग बघूयात. आणि असंच प्रेम देत राहा, व्हिडिओला लाईक करत जावा आणि support करत राहा. बाय बाय गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पहा अन्वीचे.
म्हणजे मी कामच करू नको, मी तुलाच बघत बसू काय? काय केली? हा, अख्खं पावडर नवीन होतं का जुनं होतं ते पावडर? बापरे, काय उद्योग आहे हा? आताच घातले होते ना कपडे? आकर पावडर पण खाल्ली. आकर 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 लवकर आकर, पटकन लय मारेल. खाल्ली नाही ना? काय उद्योग आहे, काय हे असलं? हा, काय हे बघ, तुला 2 मिनिटं बघितलं नाही असलं करते तू. बापरे देवा, काय खरं नाही रे भगवंता. सगळं पावडर पावडर केलंय पोरीनी.